नमस्कार, ए एम के न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी. नांदेड जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने विविध पुरस्कार देऊन शिक्षकांचे केले सन्मान. सायलवाडी तांडा येथील पोलीस पाटील राठोड ताई यांच्या मिस्टर शक्तिभाऊ राठोड यांनी शिक्षकाचे सन्मान करून व सत्कार करण्यात आले. A M K news Nanded.
माझ्यासोबत असलेले आमच्या सहकारी, आम्हाला वेळोवेळी मदत करणारे आमच्या अ, पोलीस पाटील आदरणीय अ, राठोडताई आहेत, त तसेच त्यांचे अ, मिस्टर अ, शक्तिभाऊ राठोड हे सुद्धा अ, सोबत आहेत. या सर्वांचा सन्मान या
द्विगुणित आनंद झाला आहे या सगळ्याबद्दल बोला.
अ, प्रथम मी अ, जनक नरसिंहराव गादगे, अ, सहशिक्षक, सायलवाडी मोठा तांडा, केंद्र निमगाव येथे कार्यरत असून या आपल्या तीन वर्षापासून रखडलेला हा जिल्हा गुरुगौरव पुरस्कार हा अतिशय उत उत्कृ उत्कृष्ट पद्धतीचा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस या तीन वर्षाचा अ, मिळून या ठिकाणी अ, अतिशय अ, चांगल्या पद्धतीचा पुरस्कार, सर्व शिक्षकाला एक सन्मान देण्याचं काम, तळागाळामध्ये वाडी तांड्यामध्ये जे काम करणारे शिक्षक बांधव आहेत त्या सर्वांना न्याय देण्याचं काम आदरणीय आपल्या अ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अ, मिनल कर्नावल मॅडम यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन या कार्यक्रमाचं अ, घेऊन सर्व जिल्ह्यातील तमाम जिल्हा परिषदेचे शिक्षक, जवळपास साडे चौदा हजार शिक्षकाचे या ठिकाणी सन्मान या मा- पुरस्काराच्या माध्यमातून के करण्यात आलेला आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेचे मी माझ्या अ, मी गादगे सर माझ्या स्वतःच्या वतीने, अ, मी अ, सर्व जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने आणि माझ्यासोबतच आमचे आदरणीय केंद्रप्रमुख साहेब अ, अ, म- श्री देशपांडे साहेब, आदरणीय अ, श केंद्रीय शाळेचे अ, केंद्रीय मुख्याध्यापक आदरणीय जी पी सूर्यवंशी सर, तसेच माझ्या अ, शाळेचे अ, सायलवाडी मोठ्या तांड्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जाधव सर, तसेच आमचे सहकारी बांधव पदवीधर शिक्षक आदरणीय कुंडलवार सर, तसेच माझ्यासोबत असलेले आमच्या सहकारी, आम्हाला वेळोवेळी मदत करणारे आमच्या अ, पोलीस पाटील आदरणीय अ, राठोडताई आहेत, त तसेच त्यांचे अ, मिस्टर अ, शक्तिभाऊ राठोड हे सुद्धा अ, सोबत आहेत. या सर्वांचा सन्मान, या सर्व जिल्हा परिषदेतील शिक्षकाचा सन्मान या अ, पुरस्काराच्या माध्यमातून झालेला आहे.